देवाचा पण मोडला, रामाला जावं लागलं. भीष्माचा पण मोडलाय, भीष्मपण केला खरा, त्यानेही पण केला होता. उद्या संध्याकाळपर्यंत पृथ्वी निष्पांडव करेन. पांडव घाबरले, आता काय होणार, आता काय होणार, आता काय होणार. द्रौपदी म्हणली तुम्ही चिंता करू नका, मी देवाची लाडकी बहीण आहे. कळतंय ना माझ्या लाडक्या बहिणींनो? बस काल तुम्हाला. मी दरवर्षी येतो की नाही तुमच्याकडं? मी तुमचा भाऊ आहे की नाही? तुम्ही माझ्या कोण? अरे बोला ना, तुम्ही माझ्या कोण? आवाज येत नाही. तुम्ही माझ्या कोण? बहिणी. नुसत्या बहिणी नाही, लाडक्या बहिणी. तुम्ही माझ्या कोण? अरे मोठ्यानं, तुम्ही माझ्या कोण? आणि मी तुमचा कोण? नुसता भाऊ नाही, लाडका भाऊ. आता पुन्हा एकदा उत्तर द्यायचं, तुम्ही माझ्या कोण? लाडक्या बहिणी. आणि मी तुमचा कोण? लाडका भाऊ. आहे की नाही? मी तुमचा कोण? लाडका भाऊ. आणि तुम्ही माझ्या कोण? लाडक्या बहिणी. आहे की नाही? मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या बहिणी. मी तुमचा भाऊ, तुम्ही माझ्या बहिणी. म्हणजे पंधराशे रुपये कोणाचे? इथून पुढं पंधराशे रुपये भावाला पाठवायचे बरं का, मनी ऑर्डर करून. मी जाताना कार्ड देऊन जातो, फोन पेचा नंबर वगैरे तेवढं पाठवून द्या. लाडक्या बहिणी, फार सुंदर योजना आहे तशी लाडकी बहीण योजना. ही लाडकी बहीण योजना काय आत्ताच आहे असं नाही, तेव्हापासून होती. श्रीकृष्णानं काढलेली लाडकी बहीण योजना. द्रौपदी त्यातलीच होती लाडकी बहीण, तेव्हापासून योजना जाहीर झाली होती. लाडकी बहीण लाडक्या भावाला फोन करते, दादा तुला यावं लागतं. रात्रीच्या साडेबारा वाजताच दादा हजर. काय झालं ताई? दादा मी तुझी लाडकी बहीण आहे का नाही? आहे. हे बघ, दोन तीन महिन्याकरता असू दे, पण मी तुझी लाडकी बहीण आहे.
पुन्हा बंद होणार आहे.
अरे मी देवाचं सांगतोय, दोन तीन महिन्याकरता असू दे, पण मी तुझी लाडकी बहीण आहे का नाही? हा. म्हणे बरोबर, काही चिंता नाही, मी तुझा लाडका भाऊ. बरं हे सिद्ध करायला काय तुला कागद घेऊन पळावं लागणार नाही. द्रौपदी म्हणाली खरं आहे तुझं, मी तुझी इतकी लाडकी बहीण आहे, त्यामुळं तू माझा लाडका भाऊ आहे. बरं ह्या योजनेत मी आहे देवा का? माझे काय I T R नाही, त्यामुळे ह्या योजनेत मी बसते. मागच्याच आठवड्यात आठवड्यात मी बँकेत खातं पण काढले, बघ काय पदरात टाकता आलं तर. तो म्हणला ताई चिंता करू नको, तिजोरीव किती बोजा येऊ दे, काय येऊ दे, तिकडं जाळ आणि धूर निघू दे, मी बघणार नाही. माझी लाडकी बहीण आणि मी लाडका भाऊ, बस, काही चिंता काय.
तीन महिने.
महाराज त्या लाडक्या बहिणीसाठी आणि त्या योजनेसाठी काय पळतायत बाया.
एकामेकीला तुडवतायत हो या लाडक्या बहिणी. काय गर्दीन काय ते आबा बाबा एकामेकाच्या. आणि खरं दुःख कुणाला, खरं दुःख न कुणाला माहित आहे? जिनं तिकीट इष्टीचं माफ व्हावं आणि फुकाट व्हावं म्हणून वय वाढवून घेतलं तिच्या आपदा आहे. तेव्हा तिला बरं वाटलं, गुदगुल्या झाल्या, माफ होतंय माफ होतंय माफ होतंय माफ होतंय म्हणून वय वाढवून घेतलं. आधार कार्ड गेल्यावर काढायला गेल्यावर ते म्हणायचं वय पासष्टच्या इतकं नसल, वय दिसावं म्हणून म्हातारी अशी करायची. आता ढसा ढसा रडते, काय करायचं आता, सगळंच गेलं. आता इष्टीवाला पण कंडक्टर चढून देत नाही इष्टीत. हो म्हणतो म्हातारे माग. मग ह्या योजना अशा असतात ना, तरुण पोरांना एसटीच तिकीट फुकट पाहिजे, म्हणजे ते भरपूर फिरतील, भ्रमंती होईल, मायग्रेट होतील, ह्या राज्यात काय, तिथं काय चाललंय, इथं काय चाललंय, फिरून येतील, आहे का नाही? तिकीट फुकट आहे म्हाताऱ्यांना. इष्टी थांबवायला ड्रायव्हरला त्रास आणि म्हातारी इष्टीत घ्यायला कंडक्टरला त्रास. बरं ती ज्याच्या शेजारी बसतं ना, कुठल्या शेजाऱ्याला आवडत नाही ते बसलेला. एखादा म्हातारा जर आलं ना, तो पोरग पाठीवरचं दप्तर काढतंय आणि तिथं ठेवतंय. ती म्हणते बसलंय का? आधीपासूनच बसलंय बाबा, वा माग. असं आहे, सरळ नाही. ज्याला विहीर नाही ना त्याच्यासाठी खास मोटर आणि पंपाचं अनुदान आहे. पावसाळ्यात सौर ऊर्जा आणली, काय कामाचे? सूर्यच उगवत नाही, कुठनं पडायचा प्रकाश? या अशा गोष्टी आहेत. त्यामुळे ऐका, देव म्हणे हे बघ द्रौपदी, तुझं काय असेल ते पटकन म्हणणं मान. मला बराच प्रवास करायचा असतो, मला कधी कधी सुरत मार्गे गुवाहाटी सुद्धा, आपलं ते द्वारकेला सुद्धा जायचं असतं. काय तुझं म्हणणं आहे ते पटकन सांग. सुभद्रा द्रौपदी म्हणले, देवा हे बघ असं आहे, माझं एकच म्हणणं आहे, तू माझा भाऊ आहे, मी तुझी बहीण आहे. बरं तुला भाकरी फिरवायला लावल्यानंतर तू डबा पालता घालणारा नाही, मी तुझी बहीण आहे. माझ्या नवऱ्यावर संकट आलं, यावं लागतं तुला. काय त्या भीष्मानं पण केलाय रे, पांडव निष्पांडव करेन म्हणे, पृथ्वी निष्पांडव करेन, मारेन. देव म्हणे चिंता करू नको, चल. बहिणीचा हात धरला. आणि खरं सांगू, या जगात खरं पवित्र नातं कुणाचं असेल, खरं पवित्र प्रेम कुणाचं असेल तर ते बहीण आणि भावाचं आहे. माझ्या तायानो, माझ्या बहिणांनो, तुमचा भाऊ तुमच्यावर जेवढं प्रेम करतो, माझ्या भावानो तुमची बहीण तुमच्यावर जेवढं प्रेम करते, तेवढं प्रेम जगातलं कुणीही तुमच्यावरती करत नाही. मी बोले नाही का, श्रीकृष्णाच्या बोटाला कापलं, त्याच्या बोटाला कापल्यानंतर रुक्मिणीनं अख्खं घर पालतं घातलं. देवाला कापलं, देवाला कापलं, देवाला कापलं, माझ्या नवऱ्याला कापलं, बोटाला कापले, अख्खं घर पालतं घातलं. पण द्रौपदीला कळालं माझ्या भावाचं बोट कापलं. तिनं विचार नाही केला, लगेच आपल्या साडीचा पदर फाडला आणि आपल्या भावाच्या बोटाला बांधला. जगातले पहिली भाऊबीजन रक्षाबंधन ते साजरं झालं, हे लक्षात राहू दे.
द्रौपदीनं आपल्या साडीचा, सुभद्रेनं आपल्या साडीचा, द्रौपदीनं आपल्या साडीचा पदर फाडला, द्रौपदीनं आपल्या साडीचा पदर फाडला आणि देवाच्या बोटाला बांधला. ऐका, त्या चिंधीचे उपकार देवानं वस्त्र अवतार घेऊन पूर्ण केले. कधीतरी तुमच्या भावावर उपकार करत जा, एक दिवस भाऊ सुद्धा तुमच्यावर उपकार करेल. त्यामुळं करा भावावर उपकार. पहिली योजना तुमच्या पदरात आहे. ऐकताय ना? काय बहिणी होत्या, काय भाऊ होते महाराज. एक उदाहरण सांगू का? Doctor A P J Abdul Kalam शिक्षणासाठी पैसे नव्हते, रडू लागले. बहीण पुढे आली, दादा का रडतो रे? ताई पैसे नाहीत. चिंता करू नको. गळ्यातला दागिना काढला आणि भावाच्या हातावर ठेवला. शिक. ए पी जे अब्दुल कलाम त्या दागिन्याकडे पाहत राहिले. ताई मी मोठा झालो ना, हा दागिना तुझा तुला वापस करेल. ताई मी उद्या नोकरीला लागलो, पैसा कमवायला लागलो ना, की हा तुझा दागिना तुझा तुला वापस करेन. बहिणीच्या डोळ्यात पाणी आलं आणि बोलू लागली, दादा माझ्या गळ्यातला दागिना तुम्हाला परत वापस द्यावा म्हणून हा दागिना तुला दिला नाही. माझा भाऊ पुढे जाऊन भारत मातेच्या गळ्यातला गोड दागिना व्हावा म्हणून या बहिणीनं दागिना तुला दिलाय. अशा बहिणी पाहिजेत ज्या भावाचं कल्याण करतील. बहिणी म्हणायच्या पूर्वी भाऊ जर घरा घरी आला ना तर राखी बांधताना त्या बहिणी भावाला म्हणायची, दादा राखी बांधते पण तुझं काय नको मला. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. वाट पाहुणी पाहुणी झुरते मी मनाला, झुरते मी मनाला दादा. काय घेणं रे तुझ्या इष्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. काय घेणं रे तुझ्या इष्टेटी घनाला, रुसवा माझा चोळीच्या खणाला. तेज सूर्याच येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला. ओ वाळून डोळे भरून पाहिन तुला, इडा पिडा तुझी सारी घेईन मला. दोन जीवातून धागा धागा, दोन जीवातून धागा एक ओविला, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला.
भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीचं नातं किती चांगल. भाऊ भाऊ म्हणता, भाऊ भाऊ म्हणता, भाऊ भाऊ म्हणता, भाऊ भाऊ म्हणता. जा कधीतरी माहेरात, तुमचा भाऊ जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बहिणीला माहेर आहे. तुम्हाला एकुलता एक उंबराय चपल्या सोडायला तो म्हणजे फक्त भावाचा. ज्या दिवशी तुमचा भाऊ मरेल, कोण कुणाचा आहे? भावाची पोरण, तो परिवारन, किती श्रीमंत असू देत, कोण कुणाचं नसतं. उगा म्हणून पदर नाहीत लावत माय मावल्या डोळ्याला. भाऊ हा बहिणीवर किती प्रेम करतो हे जिचा भाऊ माहेरातनं मरण पावला ना तिला विचारा. ती कधी माहेरात गेली तर फक्त भावाचा फोटो पाहते, आठवण राहते तिला. एका आईची दोन लेकरं आहे आपण, किती प्रेम होतं, एका ताटात जेवत होतो. हल्ली भांडणं सुरू झाली महाराज, कोणाच्या तरी सांगण्यावरून दोन दोन वर्ष भाऊ बहिणीबरोबर बोलत नाही. तिचा जीव तिळतिळ तुटतो. मोबाईल वाजला तर तिला असं वाटतं माझ्या भावाचा फोन असेल. किती भांडण असू द्यात, एक दिवशी भावाचा फोन येतो, सह्या करायला ये. एका शब्दानं बोलत नाही, गपचूप जाते, सही करून येतो. तुझं काय नको मला, फक्त माझ्या आई बापाला आनंदात ठेव. माझ्या आईबाप आनंदी असले ना बस, मला काय पाहिजे तुझं रे. भाऊ भाऊ म्हणता काळीज दाटल, भावा बहिणीचं नातं किती वो चांगल. माझ्या रक्ताचा टिळा लाविला, माझ्या रक्ताचा टिळा लाविला रे, आयुष्य माझं मिळो देवा माझ्या भावाला. एवढं प्रेम करते बहीण भावावर. त्या द्रौपदीनं प्रेम केलं कृष्णावर, भाऊ आहे माझा. भाऊ गडी झाला, द्रौपदीच्या चपला वागवायला लागला, चालू लागला पुढं द्रौपदी माग. भीष्मांचा पण होता, भीष्म पितामहांच्या झोपडीत गेले. पहाटेचे साडेतीन वाजले होते. पहाटे साडेतीन ते साडेचार या वेळेमध्ये जर आंघोळ केली तर त्याला ब्रह्मस्नान म्हणतात. साडेचार ते साडेपाच या वेळेला ऋषीस्नान म्हणतात. साडेपाच ते साडेसहा या वेळेत जर आंघोळ केली तर त्याला मनुष्य स्नान, आणि साडेसहा पासून पुढे आंघोळ केली तर त्याला राक्षस स्नान म्हणतात.
देव मनुष्य.
बघा तुम्ही कुठल्या कॅटेगरीत बसताय ते. भीष्मांच्या दारात आले. द्रौपदीने विचारलं, जाऊ का आत देवा? जा. आतमध्ये प्रवेश केला, पदर सावरला होता म्हणून आईचा पदर हा आई इतका तेजस्वी आणि ओजस्वी असतो. पोरानो, ज्याचं रक्त तरुण आहे ना त्यानं माझं कीर्तन ऐकावं. सगळ्याला कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही. आईच्या पदराचे उपकार कधी कमी समजायचे नाहीत. आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठं काय असेल तर फक्त आईचा पदर आहे. आईचा पदर नसता आपण नसतो, हे डोक्यात ठेवा जरा. आईचा पदर किती उपकार करतो. उन्हात चालताना छत्री होतो, रडताना रुमाल होतो, आणि रात्री आईच्या कुशीत झोपी जाताना सोन्याची चादर होतो. एवढे आईच्या पदराचे उपकार आहेत आपल्यावर. एक सांगू का, खरा श्रीमंत पोरगा कधी असतो? जेव्हा त्याला आईची मांडी मिळते तेव्हा. आपण श्रीमंत कधी असू? बापाचा हात खांद्यावर असेल, डोकं टेकवायला आईची मांडी असेल, आणि आपल्या डोळ्यात आलेले अश्रू पुसायला आपले आईबाप असतील. आपल्यासारखे श्रीमंत आपणच आहोत. कोण आहे श्रीमंत दुसरं? ज्याच्या डोक्यावर आई आणि बाप नावाचे ढग राहिले नाहीत तो जगातला सगळ्यात गरीब आहे महाराज. तुम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल ना, दोन तीन गोष्टी कमवा, मिळवा, टिकवा, जपा. आईबाप जपा, आपल्या भावाला आणि बहिणीला जपा, आणि आपले मित्र जरा जपा. श्रीमंती खरी कशात असते माहिती आहे? कुणी किती पैसा कमवला याच्यावरून कोण श्रीमंत नाही, त्याला जीवाभावाचे मित्र किती आहेत याच्यावरून तो खरा श्रीमंत आहे. कोण खातं तुमच्या पैशाला? रात्री साडेबारा, एक, दोन, तीन वाजता कधी मित्र संकटात आहे आणि त्या मित्रानं मित्राला फोन लावला तर फोन उचलल्यानंतर कारण न देता तुमच्या जवळ उभा राहतो, तो खरा तुमचा मित्र आहे. तुम्ही व्यसनाकडे चाललाय तर तुमची कॉलर पकडतो आणि चांगल्या रस्त्यावर आणतो, तो तुमचा मित्र आहे. पैसे खर्चात असाल तुम्ही तर तुम्हाला तो आळा घालतो, बचत कर म्हणतो, तो तुमचा खरा मित्र आहे. संस्कार करायला लावतो आणि तो शिकवतो मित्राला, मित्रा तू माझा नुसता मित्र नाही, तो आपला भाऊ आहे. चांगलं व्हायचंय आपण, महाराष्ट्रातली पोर आहे आपण, इज्जतदार घरातली पोर आहे आपण, खानदानी आहोत आपण. हे जो मित्र मित्राला शिकवतो त्या मैत्रीला जगात कुणाची दृष्ट लागत नाही, हे लक्षात राहू द्या. आता हल्ली मित्र मिळायला लागलेत तुम्हाला, पण आबार गाबार, चहा पाजणारे, पार्ट्या देणारे, ढाब्यावर नेणारे, बाटल्या फोडणारे, बाटलीला बाटली लावणारे, पोरगी पळवून आणायला मदत करणारे, लाजा सोडल्या हो. नुसत्या पोरांनी नाही, पोरांच्या बापांनी, आयांनी, बहिण्यांनी, भावांनी सोडल्यात सगळ्यांनी लाजा. पूर्वी सगळ्या जोड्या स्वर्गात जुळायच्या, आता पन्नास टक्के जोड्या वर्गात जुळायला लागल्यात. बरं, एखाद्याची पोरगी जर एखाद्या पोरानं पळवून आणली ना, आईबापांनी त्याला ओरडायला पाहिजे, दाद्या हे तुझं बरोबर नाही. उलट सपोर्ट करतायत आईबाप, आण पळवून आम्ही आहे.
पण ते मारती, अरे आम्ही कशाला आहे मग? पण ते पुरीला आणि मग आम्ही आहे ना, मग लग्न कुठं? आणि मग सावता महाराजाचं मंदिर कशाला आहे? आम्ही लावून देऊ. माझ्या दादानो, सावरा कुटुंबाला आपला मित्र आपल्या संकटात उभा राहतो आणि आपल्याला चांगल्या मार्गाकडे घेऊन जातो. तर मला असं वाटतं आपल्या आयुष्यात कितीही शत्रू आले तरी आपल्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. म्हणून मित्र जमवताना चांगले मित्र जमवा. आयुष्यात नवे जुने मित्र जरूर जोडा, पण नवे मित्र जोडत असताना जुन्या मित्राला कधी इग्नोर करू नका, त्याचा त्याग करू नका, त्याला कधी टाकून देऊ नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. नव्या मित्राला तुमची भूमिका माहीत असते, त्याला तुमचा अंदाज पसंत पडतो, पण जुन्या मित्राला तुमचा सगळा इतिहास माहिती असतो, हे लक्षात राहू द्या. खुशाल नवीन मित्र भेटले की पोरं अलीकडे जुन्या मित्रांकडे लक्ष सुद्धा देत नाहीत. चार दिवस असतो तो त्याचा कालखंड, तात्पुरती मैत्री आहे ती. कृष्ण म्हणे तू आत तरी जा. द्रौपदी आत गेली, पाया पडली, दर्शन घेतलं, बांगड्या वाजल्या हातात होत्या म्हणून. तुम्ही हसताय का? बांगड्या बांगड्या, अरे बांगड्या हा तुमचा दागिना आहे, काही दिवसांनी उलट होणार. खरंय महाराज, आताच लय उलट झाले. पूर्वी बाया लवकर उठायच्या आणि पाणी तापवायचं, आता गड्यांना उठून हिटरची बटणं टाकावं लागतं. काय काय शोध लागले, चपात्याचं मशीन आले, घेतलंय का चपात्याचं रोटी मेकर? घेऊन टाका, एखादं काम आले येईल, लय भारी येते. चपात्याचा उंडा करायचा, मध्ये ठेवायचा, नुसतं वरनं दाबायचं, चपाती फुगून बाहेर, लय चांगलं आहे. कुणाला काम नव्हतं काय कुणा स्ट्रोक. मागच्या दोन चार महिन्याखाली लॉकडाऊन नंतर एका माणसानं आंघोळीचं मशीन काढलं. आंघोळीचं मशीन लॉकडाऊनमध्ये काय करतील, काय डोकं कुठेही लावतील. पाहुणा घरी आला की मशीनीत टाकायचं, आंघोळ करून बाहेर. पाहुणा घरी आला, मशीनीत टाकला आणि लाईटच गेली, आतच बसला हातपाय आपटत, बाहेर बी नाही काय येणार, मध्ये बी थांबायला येणार, ओढू ओढून काढला. लय वैताग आहे. काय काय यंत्र आलीत हे सोपं नाही, जेवढं त्याच्या आहारी जात आहे तेवढं वाटोळ आहे. चांगलं पाणी आणायचं होतं, विहिरीवरनं पाणी आणायचं, हांड्यावर आणायचं, हांड्यावर हांडा ठेवायचं, घरी आणायचं, बायाने डोकं लावलं, किचनच्या कट्ट्यावर पाणी, नळाला नळीन हांड्यात. अजून दहा पंधरा वर्षानं पाहुणा घरी आला की नळीच पाहुण्याच्या तोंडाला प्या. चांगली काटवट होती, तिला दोन कानं होते, त्याच्या अंगठं ठेवायला जागा होती, काटवट गेली आणि परात आली. मग तुमचं लेकरू म्हणतं, म्हातारे तुझ्या हाताला चव नाही, पण माझ्या बायकोनं बनवलेल्या भाकऱ्या लय चांगल्या. म्हातारे म्हणली, बावळ्या बायकोच्या हाताचं काय घेऊन बसलाय, तिच्या हाताची चव नव्ह, तुझ्या भाकरीला पायाची चव आहे. कसं काय भाकऱ्या थापताना बघ जा की तिच्या पायाचं अंगठं कुठं असतात ते.
दररोज खावं लागतंय महाराज, काय करता. हे सगळं बदललं हळूहळू हळू. बांगड्या होत्या निघून गेल्या, पायात पैंजण होतं निघून पडलं. आणि त्या पैंजणाची जागा आता गोपानं घेतली. गोप आले गोप, आणि त्या गोपामध्ये घुंगरं घालतात महाराष्ट्रातल्या रणरागिण्या. घुंगरं माळ्याच्या पोरीनं, धनगराच्या पोरीनं, मराठ्याच्या पोरीनं, महाराष्ट्रातल्या लेकीनं पायामध्ये घुंगरू घालू नये. नाचणाऱ्या पाटलिनीचा महाराष्ट्र नाही आपला. पायामध्ये चाळ बांधणाऱ्या आणि घुंगरं बांधणाऱ्या पाटलिनीचा महाराष्ट्र नाही आपला. भारताच्या राष्ट्रपती होणाऱ्या प्रतिभाताई पाटलांचा महाराष्ट्र आहे आपला. हे आपल्या लेकीला माहित असावं.